मराठा जोडो अभियान आणि जिजाऊ रथयात्रेचं शिरोळ तालुक्यात उत्साहात स्वागत. मराठा समाजाच्या संघटनासाठी आणि सामाजिक एकजुटीसाठी मराठा सेवा संघ महाराष्ट्र संचलित मराठा जोडो अभियान तथा जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस शिरोळ तालुक्यात शनिवारी बावीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता शिरदवाड येथून प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या गजरात आणि जय जिजाऊ जय शिवरायाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड, अब्दुललाट, हेरवाड, तेरवाड आणि कुरुंदवाड इथे या रथयात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. कुरुंदवाड येथे राजर्षी शाहू महाराज चौकात दयावान तालीम मंडळाच्या वतीनं रथयात्रेचं भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या रामदास मधाळे, नगरसेवक अनुप मधाळे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत फळे वाटून स्वागत करण्यात आलं. रॅलीने रथयात्रेची शहरातून मिरवणूक काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं या यात्रेचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते रथातील राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमा पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर म्हणाले, मराठा समाज हा नेहमीच पराक्रमी, शिस्तप्रिय आणि समाजहितासाठी झटणारा समाज राहिलाय. समाजाच्या प्रगतीसाठी संघटित होणं हेच समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक आहे. मराठा समाजाच्या हक्कांसाठी शिक्षण, रोजगार, शेती, उद्योग आणि राजकीय सक्षमीकरणासाठी भारत जोडो अभियान, जिजाऊ रथयात्रा ही प्रेरणा यात्रा आहे. समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. यावेळी बोलताना रथयात्रेचे संयोजक अर्जुन तनपुरे म्हणाले, जिजाऊ रथयात्रा केवळ एक यात्रा नाही, तर आपल्या हक्कांसाठीचा, आत्मसन्मानासाठीचा आणि समाजाच्या प्रगतीसाठीचा लढा आहे. मराठा समाज शिक्षण, रोजगार, शेती आणि उद्योगात पुढे गेला पाहिजे. आपले तरुण उच्चशिक्षित व्हावेत, स्पर्धा परीक्षात यश मिळवावं, उद्योगात संधी मिळवाव्यात, यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. समाज संघटित झाला तरच आपले हक्क मिळतील. ही यात्रा एकजुटीचं प्रतीक असल्याचं सांगितलं. यावेळी डॉक्टर संजय पाटील, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष महिपती बाबर, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, रामदास मदाळे, उदय डांगे, हेरवाडचे उपसरपंच भरत पवार, दीपक गायकवाड, तर नुरसीवाडी येथे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, सरपंच चित्रा सुतार, सकल मराठा समाजाचे सु सागर धनवडे, अभिजित जगदाळे, देवस्थानचे वैभव पुजारी, काळू पुजारी आदींनी भाषणे केली. रथयात्रेचं नुरसीवाडी, शिरोळ, जयसिंगपूर आणि उदगाव येथेही उत्साहात स्वागत करण्यात आलं. मोठ्या संख्येने नागरिक आणि कार्यकर्त्यांनी यात्रेत सहभाग घेतला. त्यानंतर सांगली जिल्ह्याच्या दिशेनं अंकलीकडे यात्रेचं पुढे प्रस्थान झालं. यावेळी बाबासाहेब सावगावे, अक्षय आलासे, राजू आवळे, रमेश भुजुगडे, अनुप मदाळे, कुमार कोरवी, विलास कांबळी, दादासाहेब पाटील, रविकिरण गायकवाड, धम्मपाल ढाले, नंदकुमार पाटील, डॉक्टर एस के माने, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, राजेंद्र घारे, सागर जयराम पाटील, सुनील पाटील, सोमेश गवळी, कृष्णा नरके, महादेव शिंदे, सचिन मोहिते, आनंदा शिंदे, सुलोचना पाटील, रसिका कोकाटे, सविता डकरे, माया चोपडे, अलका बाबर, स्नेहा गायकवाड, अर्चना चव्हाण आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.